नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai. मंडळी, आज आपण चाललो आहोत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात. ताडोबा अभयारण्याचे क्षेत्रफळ सुमारे सतराशे सत्तावीस चौरस किलोमीटर असून याची स्थापना एकोणीसशे पंचावन्न साली करण्यात आली होती आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली त्याला भारतातील विसावा व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. हे अभयारण्य चंद्रपूर जिल्ह्यात असून महाराष्ट्रातलं सर्वात जुनं आणि वाघ दर्शनासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. ताडोबात केलेल्या सफारी खरोखर थरारक अनुभव देऊन जातात. या जंगलात आपल्याला वाघांसोबत बिबट्या, अस्वल, सांबर, रानडुक्कर, जंगली कुत्रे आणि अक्षरशः असंख्य प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात. मुंबईहून ताडोबाला तीन मुख्य प्रकारे जाता येतं. रेल्वेने मुंबईहून चंद्रपूरला आणि तिथून तीस ते चाळीस किलोमीटर गाडीने, किंवा रेल्वेने मुंबईहून नागपूरला गेल्यास तिथून जवळपास एकशे पन्नास किलोमीटरवर ताडोबा आहे. विमानाने जायचे ठरवल्यास मुंबई ते नागपूर विमान प्रवास आणि तिथून जवळपास एकशे पन्नास किलोमीटरवर ताडोबा आहे. आणि समजा स्वतःच्या गाडीने जायचे ठरवले तर सुमारे आठशे पन्नास किलोमीटर प्रवास आहे. ताडोबामध्ये प्रवेशासाठी अनेक प्रवेशद्वारे आहेत. त्यात सगळ्यात प्रसिद्ध आहे मोहरळी. याशिवाय कोलारा, झरी, नवेगाव ही देखील उत्तम प्रवेशद्वारे आहेत. प्रत्येक प्रवेशद्वाराचा अनुभव मात्र वेगवेगळा आहे. इथे सफारीसाठी आपल्याला तीन वेळा मिळतात, सकाळची, दुपारची आणि काही ठिकाणी नाईट सफारी देखील आहे. सफारींचे दर. सफारी जिप्सीने करता येते आणि जिप्सी सहा जणांसाठी पाच हजार ते सहा हजार रुपयापर्यंत उपलब्ध असतात. त्यामध्ये गाईड, वाहन आणि प्रवेश शुल्क समाविष्ट आहेत. मोठा ग्रुप असल्यास काही ठिकाणी मोठं वाहन म्हणजेच कॅन्टर सफारी देखील उपलब्ध आहेत. बुकिंगसाठी अधिकृत वेबसाईट्स म्हणजे my Tadoba dot O R G किंवा Maha eco tourism dot G O V dot in या वेबसाईट्सवर जाऊन आपल्याला हवं असलेलं प्रवेशद्वार आणि तारीख निवडून सफारी बुक करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. जंगलात जाताना खालील गोष्टी नक्की लक्षात ठेवा. उन्हाळ्यात जात असल्यास टोपी, पाणी आणि आरामदायक कपडे घ्या. शिवाय सफारी बुक करताना दिलेलं ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड वगैरे सफारीला जाताना जवळ असणं आवश्यक आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे येथे मोबाईलवरती शूट करायला परवानगी नाही, त्यामुळे तुम्ही तुमचा कॅमेरा म्हणजे डी एस एल आर वगैरे आणू शकता किंवा येथे कॅमेरे साधारणतः हजार रुपये भाड्याने देखील उपलब्ध आहेत.
तुला बैलावाने.
तुम्ही ताडोबाला कधी गेला आहात का?
काय तुझ्या पायाने.
जर तुम्ही जाण्याचा विचार करत असाल आणि हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपर वाटला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai आणि मंडळी आज आम्ही आलेलो आहोत नागपूरला. ताडोबाला आम्ही दोन तीन सफारी करण्यासाठी आलेलो आहोत. तर बघूया पुढचा प्रवास कसा आहे तो. आम्ही आता ह्या ट्रेनने आलो, दुरांतो एक्सप्रेस आहे. काल संध्याकाळी आम्ही सात पंचावन्न वाजता ही पकडली होती ट्रेन. आज सकाळी सात वीस वाजता पोहोचलो आहोत आणि आता आम्ही जातोय आमच्या रिसॉर्टवरती, म्हणजे हॉटेलवरती जातोय आणि तिकडनं आम्ही सफारी करणार आहोत. बघूया कशी सफारी असणार आहे ती. या आमच्यासोबत स्टीवन आणि त्याची फॅमिली देखील आहे. पुढे गेले. तर मंडळी, नागपूरवरून आम्ही जवळपास दीड ते पावणे दोन तास प्रवास करून ताडोबा परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत. इकडे आम्ही राहतोय त्या ठिकाणाचं नाव आहे सिल्वन वुड्स रिसॉर्ट. आणि इकडनं आम्ही जिकडे जाणार आहोत, ज्या सफारीला जाणार आहोत, आज दुपारी आमची एक सफारी आहे तीन वाजता आणि उद्या दोन सफारी असणार आहेत. तर इकडनं जवळपास तीस किलोमीटर आम्हाला जायचंय. जरी आम्ही त्या परिसरात असलो तरी, म्हणजे यावरून तुम्हाला ताडोबाचं एकंदर आवाका लक्षात येईल किती प्रचंड मोठ्या प्रमाणात हे अभयारण्य आहे ते. हे रिसॉर्ट जे आहे अनिशा, हे रिसॉर्ट बघितल्यावर काय त्याला एक मस्त जुना लुक त्यांनी असं दिलेला आहे. समोरच रस्ता आहे, छान बांबूचं असं कुंपण केलेलं आहे बघा तुम्ही. आणि गाड्या ठेवण्यासाठी देखील कसं ते गवतानी साकारलेलं ती शेड आहे तिकडे. इकडे आतमध्ये देखील जुना एक असा ऑथेंटिक जुना असा लुक दिलेला आहे. ही बटणं बघा, मला वाटतं चालू आहेत की नाही माहिती नाही, पण त्यांनी छान अशी इकडे ही बटणं लावलेली आहेत जुन्या काळातली. मंडळी, हे आहे आमच्या रूमचं लॉक. कुलूप बघा कसं. रूम मध्ये मी जाऊन आलेलो आहे, पण तुम्हाला एकदा टूर देतो. बघा कसं आहे. इकडे लॉक लावणार आपण नॉक नॉक साठी. सुंदर रूम आहे, प्रशस्त आहे आणि खूपच वेगळ्या पद्धतीने एसीचं बघ अनिशा, एसी देखील त्यांनी वेगळ्या पद्धतीने सजवलेला आहे.
हा.
प्रशस्त रूम आहे, एक एक्स्ट्रा बेड आहे कारण ॲलिन आहे. वॉशरूम, वॉशरूमकडे जायच्या अगोदर आपण इकडे जाऊया कारण वॉशरूम मध्ये अजून जास्त गंमत आहे. पण इकडे बघा, इकडे देखील खूप छानच आहे. हे बघा, हा ॲलिन, ॲलिन तिचं वाचन सुरू आहे. इकडे बसून तुम्ही छान तुमचं वाचन करू शकता, निरीक्षण करू शकता. दूरपर्यंत पसरलेले मला वाटतं शिवार आहे तिकडे. खाली बसून तुम्ही तुमच्या जेवणाचा आस्वाद वगैरे घेऊ शकता. सुंदर आहे, बांबूचं बन आहे इकडे. आपण आता जे आकर्षण आम्हाला जास्त वाटलं ते आतमध्ये आहे, ते आपण बघूया. या, हे बघा, इकडे एक शावर आहे, छान दगड तिकडे पेबल्स आहेत. पण खरी गंमत तर इकडे आहे बघा.
इकडे देखील एक शावर आहे आणि चक्क दोन झाडं आहेत इकडे, वरून मोकळा आकाश आहे आणि येथे तुम्ही छान अंघोळ करू शकता. बाहेर स्विमिंग पूल देखील आहे. पण असा सेटअप मी तरी पहिल्यांदा बघतोय, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण अंघोळीचा जो आनंद घेऊ शकतो तो काही वेगळाच असणार आहे. अनिशा, हे तू असं कधी बघितलेलं आहेस का?
नाही, रील्स मध्ये बघितली.
रील्स मध्ये बघितलेलं असेल, पण खूपच सुंदर अशी ही रूम आहे. आता आम्ही जेवण घेतोय आणि मग आम्ही जाणार आहोत सफारीला. कशी वाटली तुम्हाला ही रूम? हे आहे सिल्वन वुड्स रिसॉर्ट ताडोबा परिसरामध्ये. ओके मंडळी, आता आम्ही दुपारची निमडेला गेटवरची सफारी करण्यासाठी जातो. ही आमची गाडी आहे आणि तिकडनं आम्ही जिप्सीमध्ये जाणार आहोत. चला चला पटापट. मंडळी, आता आम्ही आमच्या सफारीला जातोय आणि ही आमची जिप्सी आहे. त्यामध्ये आम्ही चार लोक बसून जाणार आहोत. जवळपास तीन तास ही सफारी चालणार आहे. तुम्ही समजा हे बघा अनिशा, दाखव जरा. जे आमचं रिसॉर्ट आहे त्यांनी आमच्यासाठी खाण्याची सोय थोडी केलेली आहे आणि त्यामध्ये पाणी आहे. तुम्हाला चहा कॉफी हवी असेल ते देखील त्यांनी सोय केलेली आहे. शिवाय आम्ही स्वतः इकडनं फिल्टरमधलं हे पाणी घेतलेलं आहे. हे जवळपास दोन लिटर पाणी आहे आणि आपल्याला केवळ वीस रुपयांना मिळतं. आणि हे फ्लास्क आहे, हे आल्यानंतर त्यांना परत द्यायचं आहे. जायचं रायझन, बघ कशी चढते, बघ मागे बसायचं आहे आपल्याला. बस कुठेही बस. हा बस एलिन जा. हा हा बसा, इकडे बसतो. अनिशा तू मागे बस.
आणि इथे स्टीवनची पण सफर इथे.
हा शिवून कंपनी तिकडे बसलेली.
Steven, Gladys,
जा त्यांना पुढे जा.
hi.
Hello,
Hi Caris, Chloe, ready?
Safari.
Sunil पकड.
हा एक मिनिट थांब, अनिशाला पण दाखवतो मी. हा ये अनिशा. हो Anisha, are you excited are you excited?
दिसलं पाहिजे तर एक्साइटेड.
<laughs> म्हणजे एखादा वाघ वगैरे दिसला तर खरी मजा येईल. Riser, are you excited? Dad jokes. <laughs> Dad jokes are bad jokes. Nimdhela सफारीवरती अगदी जवळून चंदा वाघिणीला पाहायची आमची संधी हुकली, कारण आमच्या समोर चालत असलेल्या दोन जीप्सवरती मधमाशांनी हल्ला केला. पण आमच्या ड्रायव्हरने प्रसंगावधान राखून आमची गाडी रिव्हर्समध्ये घेतली खूपच वेगाने आणि आम्ही त्या हल्ल्यापासून वाचलो.
त्यामुळे तुम्ही देखील काळजी घ्यायला हवी. मला वाटतं लांब बाह्याचे टी शर्ट्स घातलेले बरे आणि उग्र वास, विशेषतः कृत्रिम वास देणाऱ्या ज्या वस्तू असतील त्या जंगलामध्ये आपण वापरायच्या टाळलेल्या बऱ्या. मंडळी, आता आम्ही कोलार गेटला आलेलो आहोत आणि ताडोबा अंधारी अभयारण्यामध्ये हा सर्वात जुना गेट आहे असं सांगितलं जातं. तर पुढे छान पद्धतीने बघ कसं साकारलेलं आहे आणि इथे ह्या जिप्सीज लाईनने सफारीसाठी सज्ज झालेल्या आहेत. थोडं पाऊस आहे इकडे, रिपरिप सुरू आहे, त्यामुळे जिप्सीना तुम्ही बघू शकता कव्हर केलेला आहे, नाहीतर अशा ओपन असतात ते. आणि ही आपली शेवटची सफारी आहे.
हा.
आता एकूण तीन सफारी आम्ही घेतलेल्या आहेत, त्यापैकी एका सफारीमध्ये आम्हाला tiger दिसला, दिसली वाघीण. नाव काय तिचं? चंदा.
चंदा.
चंदा वाघीण दिसली. आता कोणती दिसेल का बघूया आपण, आपल्या नशिबात काय असेल तर.
ही हा सगळ्यात जुना गेट आहे, त्यामुळे इथे अ, अ, शक्यता आहे, पण पाऊस.
सर्वात जुना गेट आहे, त्यामुळे शक्यता आहे. पावसामुळे पावसामुळे ते काय बाहेर येणार नाहीत.
बरोबर.
बघूया कसं आहे ते.
शांत नाही नाही.
xylo गाडीवरून नाव देण्यात आलेला xylo हा ताडोबातील एक प्रसिद्ध वाघ आहे. पाच सहा वर्षांच्या झायलोचं वजन तब्बल अडीचशे किलोच्या आसपास आहे आणि त्याची लांबी नऊ ते दहा फुटापर्यंत आहे. आणि याची प्रचिती आम्हाला जेव्हा तो दिसला तेव्हा आली. बघा ना कसा या उंचवट्यावर तो आराम करतोय. आमच्यासोबत तीनही बाजूने पर्यटक जिप्सीत बसून त्याचे रुबाबदार व्यक्तिमत्व न्याहाळत आहेत. बघा, जणू रेड कार्पेटवरून चालावं तसा दिमाखदार चालीने हा जंगलात निघालाय. वाह. नमस्कार मंडळी, आता कोलारा बफर गेटमध्ये आहोत आणि आमच्या समोर नाल्यामध्ये नाल्या tiger झोपलेला आहे.
चौऱ्याण्णव रोड. हो, ट्रॅक्टरच्या अगोदरच उन्हाळा आहे बा, नाही गाडी फेल झाली माझा ससान ठेवलं नव्हतं.
बघा तिकडे, तो बघा, तो ती मान आता वरती करतोय बघा.
गणेश
काय तुमची नजर आहे. हे आमचे गाईड आहेत. तुमचं नाव काय?
गणेश.
गणेश.
गणेश आपला गणेश.
ह्यांनी आम्हाला थोड्या वेळापूर्वी त्यांनी लेपर्ड, आणि लेपर्ड नेहमी झाडावरती असतो, पण ह्यांनी हा करा करा
थांबा ना सर, दोन मिनिट, तिथून जवळून पाहू ना आपण.
हा हा चालेल.
हा ठीक आहे ठीक आहे.
थोडे अंदर होऊन जा गाडी.
बंदर वा.
आईला हे तर एक्सक्लुझिव्ह आमच्यासाठी तुम्ही
तुम्ही काय
नाही कशी आता एकटी गाडी आहे ना म्हणून जवळून.
हा बापरे,
तुम्ही जबरदस्त आहेत.
मॅडम, आता इकडेच आता ताडोबाला आपण तोडून बघू.
कमाल केली.
थोडं शांत, घाबरू नको.
हा
हा, नाही नाही नाही.
आवाज नको करा.
कुणी का बघा.
हा tiger चार्ज करते.
हम्म.
जाऊ दे, जाऊ दे. सरळ कर, सरळ कर, सरळ कर, सरळ कर, सरळ कर. हा, थांबव. हा मेल काय, हा मेल tiger सध्या तरी.
हा बघा tiger जवळून.
अच्छा, काय नाव नाल्या.
नाल्या हा जनरली नाल्यातच असतो.
अच्छा, त्यामुळे त्याचं नाव नाल्या ठेवलंय.
याच्या आईचं नाव, त्याच्या आईचं नाव बेला.
आईचं नाव गेले. ओके.
थोडं रेस कर ना गाडी, मग हे कर थोडा आवाज कमी जास्त, मग हा उठवतो लोक.
नाही मग ते गाडी आल्यावर नाही त्याला काहीच नाही दिसल.
पाहून त्यांना, आपण आपलं बघू काय.
हा, तो बघतोय तरी आपल्यावरच बघतोय.
हा आपल्यावर बघतोय. हा, कसा पाहुडलाय तो बघा.
वाघच वाघ दिसतात.
हा
<laughs> किस्मत.
ट्रॅक्टर रोडच्या अगोदर नाल्यामध्ये tiger झोपलेला आहे.
अनिशा, आपली ही ट्रिप जी आहे ताडोबा मंडळी, ही तिसरी सफारी आहे. पहिल्या सफारीमध्ये आम्हाला असं ओझरतं दर्शन झालं होतं.
झलक दिसली.
दुसऱ्या सफारी तर फेलच गेली. सकाळी आम्ही चार वाजता उठून गेलो होतो. ही तिसरी शेवटची सफारी संध्याकाळची आहे आणि Ganesh भाऊमुळे आणि आमचे दुसरे सहकारी, नाव काय,
xylo दिसला. त्यांचं नाव काय?
रूपचंद.
रूपचंद, ह्यांच्यामुळे आम्हाला दोन tiger आणि हा तर आम्हाला एक्सक्लुझिव्ह बघायला मिळतोय. आमची फक्त आमचीच गाडी आहे इकडे. आणि हा बघा वीस पंचवीस फुटावरती तो tiger, tiger म्हणतोय, वाघ झोपलेला आहे, आराम करतोय.
नाल्या.
हा पण मोठा आहे. हा हा हा.
तो पण मोठा आहे. हा पण सबडला आहे, तीन वर्षाचा.
तर मंडळी, अशा प्रकारे आमची कोलारा गेटची सफर समाप्त झालेली आहे. ही आमची तिसरी सफर होती आणि या तिसऱ्या सफरीमध्ये आम्हाला गणेशजी आणि रूपचंदजी आणि आमचे दुसरे जे सहकारी आहेत मंगेशजी आणि जे व्हिडिओ बनवतात शिवाजीजी, ह्यांच्यामुळे आज आम्हाला दोन tiger स्पॉट करता आले.
मंगेशजी आणि शिवाजी.
xylo आणि त्याचा मुलगा वीर, हे आम्हाला दोन्ही स्पॉट करता आले.
वीर.
एकदम जवळून, म्हणजे दहा फुटावरून आम्हाला ते पाहायला मिळाले. त्यांची चाल पाहायला मिळाली, त्यांचा चेहरा, हावभाव सर्व आम्हाला पाहायला मिळालं. शिवाय त्यांनी ज्या पद्धतीने ते स्पॉट केले, एका बिबट्या ज्या पद्धतीने स्पॉट केला, छोटासा एवढा बिबट्या तो त्यांनी लांबून स्पॉट केला, गाडी रिव्हर्स घेतली आणि आम्हाला दाखवला.
बिबट्या.
आणि जो दुसरा tiger आपण पाहिला, दुसरा वाघ पाहिला, तो तर एका ओढ्यामध्ये असा खोलगट भागामध्ये झोपलेला होता, उलटा झोपलेला होता, तरी देखील त्यांनी त्यांनी तो स्पॉट केला आणि आम्हाला सर्वांना ते पाहायला मिळालं. त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. तुम्ही ताडोबाला आलात आणि कोलार गेटला आलात तर आवर्जून तुम्ही गणेशजी ह्यांची गाडी मागवून घ्या आणि समजा नाही मिळाले तरी आपले इतर सहकारी देखील खूपच ज्ञानी आहेत आणि त्यांना सर्व समजते.
चांगले आहेत. आणि त्यांचं कनेक्शन असते सगळे.
चनाक्ष चनाक्ष एकदम जबरदस्त नजर.
चाणाक्ष नजर त्यांची. अजून एक गोष्ट अजून एक गोष्ट मला नमूद करायला आवडेल, ती म्हणजे tiger जी हालचाल करतो, म्हणजे मान अशी हलवतो किंवा जिभेने चाटतो त्याचं, तेव्हा त्यांना समजते की आता हा उठणार.
हा.
आणि हे दोनदा त्यांनी बरोबर सांगितलं आणि दोन्ही वेळेला तो वाघ उठला आणि चालायला लागला. हे त्यांनी अगोदरच प्रेडिक्ट केलं होतं. त्यामुळे त्यांच्या तुमच्या ज्ञानाला आणि तुमच्या चाणाक्ष बुद्धीला, निरीक्षणाला
सलाम आहे, सलाम
सलाम
सलाम आहे.
सलाम
आहे, सलाम.
खूप खूप धन्यवाद.
सलाम.
तुमच्यामुळे आमची ही सफर खूपच अप्रतिमरित्या समाप्त झालेली आहे. काय स्टीवन?
आज आम्ही तीन वाघ बघितले.
तीन वाघ बघितले, ते
हो.
आता हा एक वाघ आणि हा
दोन आणि हे जे आहे ते.
<laughs>
<laughs> खूपच छान, धन्यवाद.
Thank you, welcome, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.